सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे पापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्री गोविंदाय वयं नमः. श्रीचक्रधराय वयं नमः. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री पंचकृष्ण तत्वप्रसारक सेवाभावी संस्था या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सध्या परमपूजनीय विद्वतरत्न आचार्य महंत श्री बाहुळकर बाबाजी, या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय सध्या परमपूजनीय महंत मोहनराजाजी मचाले, लिंगमपल्ली तेलंगणा, आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्य महंत श्री मालेराज बाबाजी बोरी, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य महंत श्री केचकर बाबाजी खानापूर परभणी, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महात्मा श्री श्रीधरदादाजी मचाले, सर्वग्रस्त संयोजक मंडळ व वंडेर भुजंग या ठिकाणी आली संपूर्ण तपस्विनी माय माऊल्या, संत महंत आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून आपली सेवा संपन्न होते हे महत्त्वाचा विषय आहे. परंतु त्याही अगोदर जे वेळोवेळी धर्मरूप कार्य करण्याकरता ज्यांचं परिसरातील सर्व सद्भक्तांना मार्गदर्शन असतं, ज्यांच्या मार्गदर्शनातून आपण ही पंचवीस सव्वीसची चालणारी पदयात्रा पदयात्रेचं नियोजन संपन्न केलेलं आहे, असे आदरणीय सध्या परमपूजनीय महंत श्री वैरागी बाबाजी गावणगाव आणि सश्रद्ध अंतकरणाने साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या संतोक्तीला अनुसरून जे संत महंत आपल्या नगरीमध्ये येत आहेत, आलेल्या संतांचं महंतांचं विधिवत पूजन व्हावं. कारण ही जी संत महंत मंडळी येत आहे, सद्भक्त मंडळी, वासनिक मंडळी येत आहे, ही काय आपली नातेवाईक नाही. आपण त्यांच्या मुली केल्या नाहीत, त्यांच्या घरी आपण आपल्या मुली दिलेल्या नाहीत.
तरीही एखादा जावई जेव्हा आपल्या सासरवाडीमध्ये येतो, प्रथमच तो जावई येतो या उत्साहामध्ये सासरवाड्यातील लोक इतकी तयारी करतात, कारण आमचा जावई येणार आहे, आमचा जावई येणार आहे, कारण त्या घरी मुलगी दिलेली आहे, ते तिथं नातं जुळलेलं आहे. परंतु इथं या पदयात्रेमध्ये अनेक जिल्ह्यातून, अनेक गावातून, विविध परिसरामधून जेव्हा ही सद्भक्त मंडळी यायला लागली, या गावचं आणि यांचं नातं काय आहे, या गावचं आणि येणाऱ्या मराठवाड्यातील लोकांचं नातं काय आहे, कारण याच्यामध्ये तेलंगणा राज्यातील जवळजवळ चाळीस ते पन्नास सद्भक्त मंडळी आहेत. यांचं नातं जुळलं कुठं, काय अर्थार्थी यांचा आणि त्यांचा संबंध आहे, आहे महत्त्वाचा संबंध आहे. जावयाचं स्वागत प्रथम केलं, जा जावई आनंदित होतो, परंतु एखाद्या जावयाला जर गरज पडली, त्या जावयाने ज्या पत्नीकडे मागणी केली, तू आता अर्जंटमध्ये तुझ्या आईबाबांना फोन कर, आपल्याला एक गाडी घ्यायची आणि त्याकडून पाच लाखाची मागणी कर. जेव्हा ती मुलगी आपल्या माहेरी मागणी करते, मागणी केल्यानंतर इकडून उत्तर येतं आईबापाकडून, पाच लाखाची तरतूद आमच्याकडून होणार नाही, जास्तीत जास्त लाख दीड लाखापर्यंत आम्ही तुला सहकार्य करू शकतो. लगेच जावयाचा जो पारा असतो तो चढतो. जे अतिउल्हासाने पहिल्या भेटीमध्ये जावयाचं स्वागत झालं होतं ते स्वागत, ते आदरातिथ्य ते संपूर्ण विसरून जातो. परंतु आजचं जे हे स्वागत केलेलं आहे हे कोण्या एका रक्ताच्या नात्याचं स्वागत नसून धर्माच्या नात्याचं स्वागत आहे, ज्या नात्यामध्ये आमच्या जो अच्युत असा परमेश्वर, अच्युत गोत्रीय, कारण आमच्या सर्वांनी सांगितले तुम्हा परस्पर परमप्रीती व्हावी की, परस्पर परमप्रीतीचा संदेश ज्या सर्वज्ञांनी आम्हाला दिलेला आहे, तुम्हा परस्परे, तुम्हा म्हणजे दोघांनाही परस्परामध्ये आपापसामध्ये प्रीती सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, प्रीती सर्व ठिकाणी पाहायला मिळते, परंतु त्या प्रीतीच्या पाठीमागे एक शब्द लागला, परमप्रीती. परम म्हणजे श्रेष्ठ प्रकारची प्रीती. कारण या ठिकाणी जो श्रेष्ठ प्रकारचा भाव होता, आम्ही शिट्ट्या वाजायचो, पुढं पुढं सारखं म्हणायचो, परंतु जे आमचं नवयुवक मंडळ आहे इतकं भाव विभोर झालेलं होतं. कारण बाबांनी आपल्या प्रस्तावनामध्ये सांगितलं, जेव्हापासून पदयात्रा याचा निश्चित झालेला आहे, आतुरतेने आजच्या दिवसाची वाट पाहत होते, कारण ज्याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस गोडवा, ज्याकरता आम्ही गेली पंधरा दिवसापासून प्रयत्न करत आहोत, आजच्या तारखेच्या आतुरतेने वाट बघत होते. कोण कोणाची वाट बघतं? आजकाल वेळ कोणालाच नाही, वेळ कोणालाच नाही. या संदर्भामध्ये पदयात्रेकरूंचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे आणि ग्रामस्थांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण पदयात्रेकरूंनी वेळ काढला म्हणून हा सोन्याचा दिवस आज निंबारीवासियांना अनुभवायला मिळाला. कारण वेळ महत्त्वाची, आजकाल वेळ कोणालाच नाही. बऱ्याच ठिकाणी असं होतं, खूप मोठा सप्ताहाचा कार्यक्रम आहे, बरीचशी संत महंत येणार आहेत, तर आपल्या कोण तन मन प्रसंगी जर आलीच वेळ तर धन अपेक्षित आहे. ते म्हणजे तन सोडून बोला, मन सोडून बोला, तन सोडून बोला, मन सोडून बोला. धन काय पाहिजे? पाच का दहा हजार घ्या, तुम्ही केव्हा येणार बघू, वेळ भेटेल तर. म्हणजे आजकाल वेळ कोणालाच नाही, परंतु या ठिकाणी येणारे वेळ काढून आलेत आणि स्वागत करणारे त्यांनी वेळ काढलेली आहे. ही वेळ का काढली? कारण हे इथं परस्पराचं नातं आहे. परस्परे परमप्रीतीचा असा हा मार्ग स्वामीचा. ही परमप्रीतीचं जे लक्षण आहे, ही परमप्रीती आम्हाला इथून साधायची आहे. कारण जोपर्यंत ही परमप्रीती तुमच्या आमच्यामध्ये वृद्धिंगत होणार नाही, वाढणार नाही, तोपर्यंत परमेश्वर आमच्यावर प्रसन्न होणार नाही. कारण आमच्या मानवपंथामध्ये म्हटलं जातं मार्गव्यवस्थेमध्ये गुरु प्रसन्न तर देव प्रसन्न. जर ईश्वराला तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी अगोदर चेतन साधन प्रसन्न व्हावं लागतं. कारण चार साधने आमचे टप्पे सांगितलेले आहेत. या चार साधनाच्या माध्यमातून साध्यापर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. तर या ठिकाणी तीन जर मुद्दे आपण विचारात घेतले, साधक, साधन आणि साध्य. साधक, साधन आणि साध्य. जीव हा साधक आहे, जीव हा साधक आहे. साधक याला साधायचं, याला नेमकं काय साधायचंय, याला नेमकं काय प्राप्त करायचं आहे? कारण आजकाल जगामध्ये प्राप्त करून घेण्याकरता की चुरस निर्माण झालेली आहे. प्रत्येकजण पळतो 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 पळतो, पण पळून पळून लागतंय काय हाती? किती चला भराभर दोन्ही पाय बराबर, किती चला भराभर दोन्ही पाय जिथल्या तिथेच आहेत. परंतु इथे जे साधायचं या साधकाला काय साधायचंय तर परमेश्वराची प्राप्ती त्याला साधायची आहे. हे परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याकर पोहोचण्याकरता जाण्याकरता शेवटी या परमेश्वराने आमच्यावर खूप मोठे उपकार केलेले आहेत. कारण मुळात हा मानवपंथ असा आहे, हा ज्ञानपंथ आहे, हा विश्वासपंथ नाही. इथं बाप दाखवा नाही तर प्रत्येक गोष्टीचा इथं निकष काढलेला आहे. प्रत्येक विधीला इथं सूत्राचा आधार आहे. प्रत्येक विधीच्या पाठीमागं काहीतरी एक ज्ञान विचार आहे. डोळसपणा या मानवपंथामध्ये प्रामुख्याने विधीच्या ठिकाणी तो आपल्याला पाहायला भेटतो. कारण म्हणून ज्या आमच्या सर्वज्ञान या साधकाला परमेश्वरापर्यंत पोहोचायचं आहे, शेवटी या साधकाला सोयीचं व्हावं, सुखकर व्हावं म्हणून आमच्या सर्वज्ञांनी चार साधनेला दिलेली आहेत. हे साधक जीवा, हे साधक जीवा, जे मी तुला साधन दिलेले आहेत, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक, या साधनाच्या माध्यमातून तुला जे तुझं ईश्वर प्राप्ती माझे ध्येय आहे. ईश्वर प्राप्ती माझे आपलं ध्येय कुठलं असलं पाहिजे? परमेश्वराची प्राप्ती, परमेश्वराचा मोक्ष मिळवणं हे माझं अंतिम उद्दिष्ट आहे, अंतिम ध्येय आहे. कारण लक्ष्यापर्यंत पोहोचण्याकरता प्रत्येकांची धडपड असते, परंतु पुढे लक्ष विचलित होतं. विचलित झालेलं लक्ष खऱ्या लक्ष्यापर्यंत आपल्याला पोहोचू देत नाही. खऱ्या लक्ष्यापर्यंत जाण्याकरता जे चार साधनं आहेत त्यापैकी दोन जड आहेत, दोन चेतन साधन आहेत.
स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक हे चार साधन आहेत. त्यापैकी स्थान आणि प्रसाद हे दोन जड साधन आहेत. तुम्ही आता आपल्या जवळचं स्थान वाकी आहे, जवळचं स्थान असदपूर आहे, तिथे स्थान आहे, आमच्या श्रद्धांचा स्पर्श झालेला आहे, परमपवित्र स्थान आहे. आपण श्रद्धेने, भावनेने, अंतःकरणपूर्वक, आवडीपूर्वक त्या स्थानावर आपलं मस्तक टेकवतो, आपलं कपाळ टेकवतो, आपलं माथा टेकवतो. पण माथा टेकवल्याबरोबर लगेच तिथून काय आवाज निघत नाही. भक्ता तुला कशाची गरज आहे, आज पाहिजे का उद्या देऊ का परवा देऊ, पंचवीसमध्ये पाहिजे का सव्वीसमध्ये पाहिजे, असं कोणी आवाज आतापर्यंत ऐकला का तिथून? ऐकला नाही. फक्त आपण काय करतो, आपलं ते नतमस्तक होतो, स्थान आपल्याला बोलत नाही. जे प्रसाद वंदन आहे, कारण आमचं लक्ष बाबांनी सांगितलं, स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक यांना जोडण्याकरता, यांना साधण्याकरता निघालेले हे साधक आहेत. म्हणून दुसरं स्थान आहे, दुसरं साधन आहे प्रसाद. प्रसादही आपल्याला बोलत नाही. जो प्रसाद म्हणजे जे आता आम्हाला फक्त तोच प्रसाद माहिती आहे. प्रसाद वाटला का, प्रसाद वाटला का, इकडे प्रसाद म्हणत असतील, आमच्याकडे शिरणी म्हणतात. नारळ फोडायचं, एक नारळ असतं दहा दहा वीस रुपयाचं, त्याची बारीक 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 काय करायचे, तुकडे करायचे. हां, कारण ते किमान एका गल्लीला तरी पुरलं पाहिजे. हा एक प्रकार. दुसरा का आमच्या मराठवाड्यामध्ये हा एक प्रकार आहे. जायच्या देवाच्या यात्रेला जाताना, जायच्या देवाच्या यात्रेला जाताना नसतं जायचा देव नसतं, मेहकरपासून जायचा देव, जायचा देवपासून कनाशी, कनाशीपासून वेरूळ, गदाना, डोमेग्राम, डोमेग्राम करून आम्ही घरी जातो. पण घरून निघालेलं नारळ संपूर्ण ठिकाणी फिरून फिरून तेच घरी जातं, त्यालाच फोडलं जातं. परंतु सज्जन हो, एकदा तुम्ही अर्पण केलं ना, एकदा विडा अर्पण केला तर तुमचा त्यावर अधिकार नाही. अर्पण केलं केलं, परंतु आम्ही इतके बहादर, जर ते पुजारी भाऊ जर तुमचं नाव सोडून दुसरं देत असतं का, नाही नाही ते आमचं नाही, ते आमचं आहे, ते आमचं नारळ नाही का, थोडंसं मोठं असतं, पुजारी भाऊ छोटं देत असेल, ते आमचं छोटं नाही मोठं आहे. विषय असा आहे, एकदा अर्पण केलं ना ते दान होऊन गेलं, अर्पण झालं, तुमचा त्यावर काहीच अधिकार नाही. जर पुजारी भाऊन जर तुम्हाला उचलून काही दिलं हे घ्या प्रसाद म्हणून, तर तुम्ही, तुम्ही तर मागता, तोंडाने मागता तुम्ही. मग थोडासा आता थोडासा प्रकार बदलला. आता मागताना थोडंसं संकोच वाटायला लागला, मोठ्या माणसाने कसं मागावं, मोठा माणूसच मागतो, परंतु कारण थोडंसं वेगळं. पुजारी बाबा ते सफरचंद देता का, लयच लेकरू रडायला लागले, ते केळी देता का, लयच पिंटी रडायला लागली, असा प्रकार. म्हणून मागायचं नसतं. न मांगे मिले मोती मांगे न मिले भीक, न मांगे मिले मोती मांगे न मिले भीक, तुलसी दया न छोडिये हे संतन की सीख. मागितल्याने काहीच मिळत नाही, न मागता तुम्हाला बरंचसं काही मिळतं, न मागता बरंचसं काही मिळतं. आमचे सर्व जेव्हा समजा फिरत फिरत भंडारा या ठिकाणी गेले. भंडारा या ठिकाणी गेल्यानंतर जे तिथले निळभट्ट जीवनमुक्तीचा मार्ग शोधत होते, म्हणजे जन्म आणि मरण, कारण जन्माला येतानाही सुख नाही आणि मरतानाही सुख नाही, येताना सुख नाही, जाताना सुख नाही, दोन्हीमध्ये इथं जगतानाही सुख नाही तर राहतानाही सुख नाही. कुठेतरी हे दुःखाची मालिका संपवायची आहे, ती नेमकी संपणार आहे कशाच्या माध्यमातून, हे जीवनमुक्तीचा मार्ग ते त्या ग्रंथामध्ये शोधत होते. शोधत असताना बऱ्याच दिवस त्यांनी ते ग्रंथ चाळला, परंतु शेवटी वेळ आल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाहीत. वेळ यावी लागते, तर वेळ यावी लागते. तर अशी वेळ आली की आमचे दयाघन साधनदाता श्री चक्रप्रभू न बोलवता त्यांच्या दारी पोहोचले आणि त्यांना सांगितलं, भट्टो मागील फांकी पहा, निळं मोठी आहे, भट्टो मागील फांकी पहा. लगेच त्यांनी जेव्हा पाठीमागचं पान उघडून बघितलं, त्यांना जे उत्तर अपेक्षित होतं, जीवनमुक्ती नेमकी आहे कशामध्ये, जीवनमुक्ती कशाने मिळते, हे उत्तर सापडलं. त्या ते म्हणतात, न मागता मिळाले, न मागता मिळाले माझे मला कळाले, न मागता मिळाले हे दान आहे. पण मागून सर्व मिळत नसतं. जेव्हा देवाला द्यायचं आहे का तुम्ही मला सांगा, विडा ठेवताना कोणाच्या अपेक्षा कमी असतात, कोणाच्या मागणी कमी असतात? अरे एक ना विडा असतो, त्या एका विड्यामध्ये पोरीचं लग्न, विहिरीला पाणी, कोर्टाचा निकाल, बऱ्याचशा बऱ्याचशा मागण्या असतात एकाच विड्यामध्ये. मागण्या कमी असतात का? तेवढ्या तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का? जेवढं मागितलं तेवढं काही मिळालेलं नाहीच. कारण किती द्यायचंय, केव्हा द्यायचंय, कसं द्यायचंय हे देवाने ठरवलेलं आहे. म्हणून तुम्ही काहीच तक्त करायचे नाही. ठेविले अनंत तैसेचे राहावे, जसं देवाने ठेवलं तसंच राहा. याच्याकरता फक्त चित्ताची घालमेल बंद करा आणि चित्ते असू द्यावे समाधान. म्हणजे जे दोन साधनं आहेत, दोन साधन आहे, स्थान बोलत नाही, प्रसाद बोलत नाही, स्थानी बोलत नाही, तुमच्यासोबत संवाद साधत नाही, प्रसादी संवाद साधत नाही, आणि दोन चेतन साधनं आहेत. कोणते वासनिक आणि भिक्षुक हे तुम्हाला बोलतात. स्थानाचं महत्त्व काय तुम्हाला समजून सांगतात, प्रसादाचं महत्त्व काय तुम्हाला समजून सांगतात. जेव्हा त्या साधनावर आमची नितांत श्रद्धा असेल तेव्हाचा साधक, तेव्हाचा ईश्वरी साधक त्या साधनाच्या माध्यमातून ईश्वर जे साध्य आहे तिथपर्यंत जाऊ शकतो. हा प्रयत्न या मानवी जीवनामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. बोलण्यासारखं खूप खूपही मंडळी, परंतु जेव्हा ते मॅप निघतो का, मॅप निघाला, गुगलवर टाकलं, सहज सांगते इथून निंभारी ते वडनेर भुजंग पायी सतरा ते अठरा किलोमीटर आहे. ती मोठी भीती आहे. म्हणून तुमच्या आणि आमच्यामध्ये बरेचसे संपूर्ण संत तीनदा बोलणार आहेत, पण तुमच्या आणि आमच्यामध्ये ही वेळेची बांधिलकी आहे. मग शेवटी जेव्हा केव्हा परत योग येईल तेव्हा आपण या संतांचं मार्गदर्शन घेऊयात. कारण आपण जे उत्तम प्रकारे आदरणीय सध्या परमपूजनीय वारेगावांच्या माध्यमातून ही सर्व तयारी केलेली आहे. तुम्ही एक साधक आहात, हे तुम्ही साधन जोडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही निंभारी वासियांनी हे जे महत्त्वपूर्ण साधन आहे, देव दुर्लभ का देवा ते आठविता दुर्लभ, ईश्वर प्राप्ती तर आपल्याला दुर्लभ आहे, परंतु ईश्वराचं स्मरण करणारा तो साधकी मिळणं खूप आपलं अहोभाग्य आहे. तर तुमच्या अहोभाग्याने, तुमच्या अंतःकरणपूर्वक भक्तिभावाने हे संपूर्ण साधन तुम्ही जोडलेलं आहे. आणि हे साधन जेव्हा तुमच्यावर प्रसन्न असे होईल तेव्हा ईश्वरी प्रसन्न होणारच आहेत. म्हणून ईश्वराने तुमच्या जीवनामध्ये प्रसन्नता बहाल करावी आणि संपूर्ण ग्रामवासियांचं जे जीवन आहे हे प्रसन्नतेने भरभरून जावं. ही प्रसन्नता तुमच्या घरामध्ये, दारामध्ये, गल्लीमध्ये, गा गावामध्ये नांदावी आणि अभयातचे हे विश्व जगावे, अभयातचे हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जन हे आगावे. संपूर्ण निंबारीवासी हे प्रसन्न होत अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दा ठिकाणी विराम देतो. आणि आपण जे आपण जे सर्व ग्रामस्थ मंडळींनी संतवंतांचं तपस्वी महाराजांचं स्वागत केलं आहे, हे स्वागत त्या ईश्वराचं केलेलं आहे. आम्ही काही जसे तुम्ही तसे आम्ही, परंतु फक्त थोडासा चोला बदलला हा म्हणून तुम्ही आमचं स्वागत केलं. आमचं स्वागत नसून ईश्वराचं स्वागत आहे. हे स्वागत परमेश्वरा स्वीकारात घ्यावं आणि त्याचं दायपसा आपल्याला देवाशी प्रभुचरी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबवतो. जय श्री चक्र, जय महादेव, दंडवत प्रणाम.